पंढरपूर ते बारामती पदयात्रेचे यशस्वी प्रणेते किरण साठे यांचा दहिगाव इथं नागरी सत्कार. गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर सचिन रणदिवे यांचाही सत्कार. पंढरपूर ते बारामती पदयात्रा काढून साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्थेला 305 कोटी रुपयांची तरतूद आणि राज्यातील मुलींना मोफत शिक्षण देण्यासाठी सरकारला भाग पाडणारे पंढरपूर ते बारामती पदयात्रा व उपोषणाचे यशस्वी प्रणेते किरण साठे यांचा दहिगाव येथील ग्रामस्थांच्या वतीने नागरी सत्कार करण्यात आला. तसेच गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर म्हणून ज्यांनी सुरुवात केली असे जनसत्ता न्यूज चॅनलचे संपादक पत्रकार सचिन रणदिवे यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ नेते बाबुराव खिलारे, सचिन खिलारे, तात्या खिलारे, किसन खिलारे, नाना खिलारे, सुनील जगताप, रोहित खिलारे, ओंकार खिलारे, ऋषिकेश खिलारे, बंडू पाटोळे, विठ्ठल उमापे, श्रीमंत खिलारे, चैतन्य खिलारे, किरण खिलारे, पांडुरंग मिसाळ, दयानंद खिलारे, रामभाऊ दनाने, नाना पवार उपस्थित होते. सत्काराला उत्तर देताना किरण साठेंनी राज्यातील सर्व समाजातील शोषित, वंचित, पीडित, अन्यायग्रस्त, गोरगरीब जनतेच्या न्याय हक्कासाठी आणि सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नासाठी महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या माध्यमातून अविरतपणे काम करत राहणार असून जनतेला भेडसावणारे प्रश्न, सर्वसामान्य जनतेच्या मनातील असलेले प्रश्न शासन दरबारी मांडून ते सोडवण्यासाठी महाराष्ट्र विकास सेना पक्ष कटिबद्ध असल्याचे अभिवचन पंढरपूर ते बारामती पदयात्रेचे व उपोषणाचे यशस्वी प्रणेते व महाराष्ट्र विकास सेना पक्षाचे पक्षप्रमुख किरण साठे यांनी दिले.